एकदम आनंद झाला आहे. आजचा दिवस हा सुवर्ण क्षणामध्ये मोडला गेला आहे. महाराष्ट्राने जातीपातीचं राजकारण गाडून हिंदुत्ववादी सरकार हे स्थापन केलेलं आहे आणि पाच वर्ष मोठ्या आविर्भावामध्ये सरकार राज्य चालवणार आहे. सर्वांचं कल्याण या सरकारकडून होणार आहे. आजचा क्षण इतका आमच्यासाठी अनमोल आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता आज मला या ठिकाणी उपस्थित राहण्याचा मान मिळाला आहे. आज मी इतकं गैबरून आलो आहे की हाची या- या- याची दे याची डोळा आम्हाला कार्यक्रम अनुभवायला मिळणार आहे. ईव्हीएम घोटाळा असता तर मालेगावला करता नसता आला का? मालेगावला सहा ता- पाच तालुक्यामध्ये अं, भाजपच्या उमेदवाराला कमी मतदान आहे आणि अं, प- विरोधी पक्षाच्या उमेदवाराला फक्त मालेगावातून तो निवडून येतोय. पण या ठिकाणी ईव्हीएम घोटाळा होत नाही का?
अतिशय अविस्मरणीय सोहळा आहे. आम्ही आज श्रीरामपूरहून आलोय त्या सोहळ्यासाठी खास आणि आम्हाला इतका आनंद होतोय हा कार्यक्रम स्वतः पाहताना. हिंदुत्ववादी सरकार आणि बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है या नाऱ्यावरचं सरकार आज इथे आलंय आणि आम्हाला अत्यंत आनंद झाला इथे येताना. हा हा जय श्रीराम, जय श्रीराम.
विरोधकांचं विरोधक नेते नेतेगट बा- बाद झालेला आहे. विरोधक विरोधक गटाला कुठं जागा राहिली नाहीये, म्हणून विरोधक गटाने आता दुसऱ्यांदा आता अफवा उठवली ई माय मशीनची. पण मशीनची गलती नाही, यांच्या सर्व नेतृत्वाची गलती आहे. म्हणून हे सरकार पडलेलं आहे आणि हे सरकार विजयी झालेलं आहे. धर्मयुद्धापासून दूर गेले म्हणून आमचा हार झाली, आमची जीत झाली.
सरकार स्थापन होतंय, या सरकारमध्ये शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पद द्यायला पाहिजे होतं असं विरोधकांचं म्हणणं आहे.
हा. असं काही नाही आहे. सर्वत्र जर काम केलं तिघांनी तर मग मुख्यमंत्री पद देवेंद्र फडणवीस साहेबांकडे असो वा शिंदे साहेबांकडे, निर्णय होणं महत्वाचं आहे आणि ते निर्णय सर्व महाराष्ट्राच्या हिताचे असले पाहिजे. मला तुमच्या माध्यमातून एकच म्हणायचं आहे, आता नवीन मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा आहेत आमच्या, परंतु आता आमच्या शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ करावं.
आता देवाभाऊ करतील तोच इतिहास पुढचा.
देवा भाऊची जादू आहे.
तर आम्ही कालपासूनच आलोय आणि आज आणि कालचा कपिला षष्टीचा योग जसा म्हणतात तसा आज आलेला. आज शपथविधी पाहायला आलो आणि उद्या बाबासाहेबांना मानवंदना द्यायला आलेले आहे. त्यांच्या स- श्रद्धांजली सभेसाठी आलेले आहे. माझे मित्र नागपूरहून आले आणि माझे मित्र अकोल्याहून आले आणि मी नाशिकवरून आलेलो आहे. आणि आम्ही ना आम्ही स्वयंस्फूर्तीने आलेलो आहे. आमच्या कोणत्याही पुढाऱ्याने किंवा काही आम्हाला सांगितलं नाही, आम्ही स्वयंस्फूर्तीने आलेले. अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि उद्या आम्हाला बाबासाहेबांच्या स्मृतीला वंदन करायला मिळणार आहे. हे दोन्ही दिवस एकत्र आलेले, आम्ही खूप आनंदी आहोत.
साधारण एक स्वयंसेवक आहे, ठीक आहे, याच्यासाठी आलेलो आहे की निवडणूक झाल्या झाल्या काही जण म्हणत होते की हा जनतेचा कौल नाही आहे, जनतेचा कौल नाही, हा ईव्हीएमचा कौल आहे. पण बघा आज बघा, हा खरोखर हा जनतेचा कौल आहे, हा जनतेचा कौल आहे. हे आपण आज दाखवून देत आहेत, ही जनता सगळी दाखवून देते की हा जनतेचा कौल आहे, ईव्हीएमचा कौल नाही आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आतापर्यंत महाराष्ट्राच्या विकासासाठी, शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी, लाडकी बहिणीसाठी आणि त्यांनी जे कल्पना राबवल्या त्याचं आज बहुमत भेटलं आणि महायुतीला जे भरघोस बहुमत भेटलं, यासाठी आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आमच्या राहुरी मतदारसंघातून शुभेच्छा देण्यासाठी आम्ही नगर जिल्ह्यातून आलो आहे.
आणि हा महाराष्ट्र जो आहे हा साधू संतांचा आहे, प्रभू रामचंद्रांचा आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या हिंदू धर्माचं सरकार या ठिकाणी आलेले, त्याचा खूप आनंद या ठिकाणी होत आहे. संगमनेरमध्ये जर बघायला गेलं तर एक सर्वसामान्य नागरिकांनी सुजय दादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चाळीस वर्षाच्या दहशतवादी आमदाराला या ठिकाणी पाडण्यात महायुतीला यश आलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व गोरगरिबांचे तसेच लाडक्या बहिणींचे मी या ठिकाणी आभार मानतो.
म्हणता तुम्ही ईव्हीएम घोटाळा केलाय.
त्यांनी जर एवढा त्यांना विश्वास असेल तर त्यांनी स्वतः करून दाखवा, दाखव येऊन एखाद्या हॅकर बोलून त्यांना करून दाखवा त्यांनी.
साधारणतः एक चारचा टायमिंग झाला आहे आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री साहेब येत आहेत आणि सर्व पूर्वतयारी या ठिकाणी झाली असून अतोनात अशी गर्दी, जे महाराष्ट्रातील विविध सर्वसामान्य शेतकरी असेल, गावकरी असेल, कोपरगावकरी असेल, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक गावातून नागरिक या ठिकाणी आलेत. पहिल्यांदा असा शपथविधी सोहळा होतोय की ज्या वेळेस सर्व गावातील एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, एक शेतकरी म्हणून या ठिकाणी हजर राहिलाय. महाराष्ट्रामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सज्जाद नोमानी यांनी एंट्री केल्यानंतर हे धर्मयुद्ध आहे. महंत रामगिरीजी महाराजांनी रामगिरीजी महाराजांनी सरकारला, शिंदे सरकारला समर्थन दिलं होतं. त्याबद्दल आपल्या श्रीरामपूर तालुक्यातील काही स्वयंसेवक इथं आले, संगमनेर आणि श्रीरामपूर या भागातून काही सर्वसामान्य कार्यकर्ते आले, त्यांच्या महाराजांविषयी काय भावना आहेत?
जो समाज जागृती वारकरी संप्रदायात सर्वप्रथम जी घडवली त्याच्यामुळं समाज खडबडून जागा झाला, हित अहित सगळं कळायला लागलं आणि विरोधी पार्टी समजा विरोधी जे समजा समाजाला वेठीस धरून, धर्माला वेठीस धरून जे हिंदू धर्माचं पतन करीत होते, रामगिरी महाराजांनी हा हिंदू समाज खूप खूप जागृत केला. त्याच्यामुळं आज जे आज राज्यात आपण आज म्हणजे परिवर्तन पाहतोय, सर्व वारकरी संप्रदाय हा जागृत झाला, इवन महानुभाव संप्रदाय, इतर जो पंथ संत सर्व यांचे आभार मानतो. सगळ्या संतांनी धर्माच्या रक्षणासाठी सर्व लोकांना मतदानासाठी पुढे येण्याचा सल्ला दिला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
थोडं पुढे सारखा.
अंदर से राम के हैं, ऊपर से नहीं है राम, अंदर से राम के हैं। हिंदू सारे हिंदू के, हिंदू सारे हिंदू।